जनतेचा अतिशय सुंदर प्रतिसाद निश्चित आहे, कारण गेले पाच वर्षाचं माझं काम खऱ्या अर्थाने जनतेला भावलं असं मी नक्की सांगेन. आणि जनतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जे माझ्या विधानसभामध्ये काही मोठे प्रोजेक्ट होते, विशेषतः रिव्हर्स रेड्डी मार्ग असेल, त्याच्यावरचे पूल असतील, सांबरकुंडसारखं मोठं भव्य धरण असेल किंवा फार्म रस्ते असतील, हे अतिशय सुंदररित्या मी केल्यामुळे किंवा त्याला मंजुरी घेतल्यामुळे अतिशय चांगलं वातावरण, जो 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 लोकांना शब्द मी दिला होता तो शब्दाची पूर्ती करून मी आज जनतेमध्ये चाललो आहे. आणि म्हणून विरोधकांकडनं बोलण्यासारखं तसं काय उरलेलं नाही. आणि माझी लढाई माझ्याशीच असल्यामुळे जनता माझ्या बरोबर आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला शंभर टक्के टॉप फाईव्हमधला रिझल्ट माझा असेल असं मी आशावादी आहे. महाआघाडीमध्ये विसंगती दिसते. आज आपण बघितलं जिल्ह्यातल्या सातही विधानसभा मतदारसंघामध्ये चार ठिकाणी वेगळा निर्णय आणि तीन ठिकाणी वेगळा निर्णय आणि त्यांच्यामध्ये विसंगती असल्यामुळे बेनिफिट, फायदा मला निश्चित होतोय. आणि एकंदर लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय सुंदररित्या घराघरात पोहोचल्यामुळे त्यामधलं परिवर्तन आपल्याला दिसतोय. आज आपण बघतो की प्रचारानिमित्ताने अनेक महिला बिचारा प्रचारासाठी येतात, तर ह्या स्कीमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी दिलेला त्यांना मदतीचा हात आहे, आपल्या मते भाऊबीज भेट अशी निश्चित आहे. पण खऱ्या अर्थाने इफेक्ट नक्की होतो. पंधराशे रुपये जरी आज प्रति महिना असलं तर त्यांच्या दृष्टीने पंधरा हजार समान आहेत, कारण त्यांना दुसऱ्याकडे कोणाला पुरुष मंडळीकडे हात पुढे करायला लागत नाही आहे. त्याच्यामुळे परिवर्तन निश्चित आहे. आणि महाआघाडीची विसंगती ही आम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निश्चित त्याचा फायदा होईल आणि पुन्हा एकदा युती सरकार येईल. नाही, शेवटच्या दिवसापर्यंत आपण त्या मतदानावर पोहोचणार. आणि खरं तर आपण बघताय की लोक माझ्या भेटीला देखील येतात, तिकडं सगळं ओस पडलं आहे, कारण गेल्या कित्येक वर्षाचा अनुभव लोकांना वाईट आहे. आणि मी लोकांमधला कार्यकर्ता असल्यामुळे निवडणूक आहे म्हणून नाही आहे, पण पहिल्यापासून मी लोकांमध्ये बारा बारा पंधरा पंधरा राहून काम करतो. लोकांची माझी एकंदर अतिशय सुंदररित्या एकत्र असल्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी सोपी आहे. आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराविषयी न बोलणं योग्य आहे, कारण त्यांचं काय कामासंदर्भात काय नाही आहे. कोण सांगते माझ्या सासऱ्यांची पुण्याई, कोण व्हिजन, अशा गोष्टी येतात, लोक त्याला गंमत म्हणून बघतात. माझं काम आहे, ते कामासोबत लोक मला मतदान योगदान निश्चित आहे. मी ते मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी मला विचारलं, पण माझ्या प्रत्येक जिल्हा परिषद गणाच्या सभा झाल्या. शेवटची सभा माझी अलिबाग शहराची आहे, ती आदरणीय खासदार तटकरे साहेब आहेत, आदरणीय खासदार बारणे साहेब आहेत आणि त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ती सभा होईल चौदा तारखेला. पण मला असं वाटतं की आता गावगावच्या बैठका माझे कार्यकर्तेच उतरले आहेत मैदानामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदररित्या प्रचार प्रसार होतोय. आणि त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे की मी केलेलं काम हे त्यांच्या माध्यमातून शेवटच्या कार्यकर्त्यांना पोहोचवण्याची भूमिका महायुतीचे सगळेच पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, आर पी असेल, माझा आमचा पक्ष असेल, या माध्यमातून एकत्र येऊन काम करताना बघतो. आणि म्हणून माझ्या विजयामध्ये सगळ्यात जास्त सहभाग असेल महायुतीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते हे स्वतःला झोकून दिलेलं आहे. त्यामुळे अतिशय सुंदररित्या नियोजनबद्ध प्रचार प्रसार सुरू आहे आणि त्याचा निश्चित मला फायदा होईल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.